या पहा, या गोणीतल्या खेकडी एकदम जबरदस्त काम आहे पाहिजे. एक नंबर भरपूर आहे. जवळजवळ 50-60 असतील. आणि हे इकडे या पिशीतल्या माझ्या, या पहा, एवढ्या या पिशीतल्या मी एकट्याने धरल्या. या नमस्कार मित्रांनो, आता 2-3 दिवसांनी नवरात्र चालू होणार आहे, तर आज म्हटलं खेकडी खाऊन घेऊ. तर आज आलोय खेकडी हो. इकडं चालय पिंट्यान त्यांना मागं गेल्या अडचणच भरपूर. मी आहे अजून बाहेरच रस्त्यावर उभा आहे. तर आता 10 दिवस खेकडे मासे बंद, त्यामुळं आता आजच्या दिवस खेकडे घेतो आणि मस्त कालवण बनवून खाऊन घेतो. तर बघू आज किती खेकडे भेटता. व्हिडिओ पूर्ण पाहा, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, खेकड धरली मी इकडं खाली आणि बाकी तिकडे धराय गेले दाजीन ते. पहिलीच खेकड धरेल आहे मी, बाकी त्यांनी भरपूर धरले आहे तिकडे. बघू अजून किती भेटतं. ते गेले वळात, मी आहे बाहेर मोरी हो. चावली का धरली? त्याने धरले. आज काही व्हिडिओ काढायला जास्त जमत नाही, जेवढं जमल तेवढं दाखवतो. बाकी किती धरले त्यानंतर दाखवलंच. पळाले रे, चावली वाटतं त्याला. पिंट्या धरली काय?
हो, धरली दाजी.
धरली का? एकच आहे का? ते परत धरू राहिला. धरले काय परत? हां. किरवा आहे का खेकड? खेकड दोन धरले का?
हा.
चालेल. हे दोन दोन आहे आता दोन. ऐ, टाक बाबा पिशवीत, चल दोन निघतील. हा, व्हिडिओ चालू. हां, टाक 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 टाक. बरं. पडशील हळूहळू ये. खेकड पडायचे, दात पडायचे हळूहळू ये. बघ केवढी धरली. ही थोडी मोठी वाटते. साईज खेकडी शोधत शोधत. ते आहे का नाही काही? नाही. हे वळाला काही ठेवला नाही का लोकांनी? लय येणता वाटत. ते अडचण बरीच आहे. काही दिसले काय तर पुढे दिसत आहे? खेकड नाही, दगड आहे. आणि ते आपली पळाली ती मोठी, ते दिसली तर काय एखादी. इकडे झाड पडेल आडवं, लावून चल ठोकशी. खेकडे उजाडा असं हिंडायला आता मित्रांनो. बापरे. लागायची छत्री अटकायची माझीच. आलो बघ निर्माळीला. जास्त धरली का? धरली. बरी साईज आहे.
मी पण धरले.
शिंगडा मोडून टाकला. तळ्याला धरले. हे बघ, फिशिंग पॉईंटचा नजारा तर भारी आहे रात्री पण.
झिंगा दाखवते.
झिंगे आहे का? आईला झिंगे जोळा आणायला होते कुठं रे?
या.
हा हा, इथं आहे बा मित्रांनो. लय झिंग्या भेटल्या असत्या रे, जुळे असते तर.
काय
भाजी झाली असते. इथे आहे.
या आवड्या झिंगे.
लय झिंग्या. आईला आपण चुकी केली रे.
एवढ्या झिंगे.
हे झिंग्याचा भरपूर झिंग्या झाल्या असत्या. हे बघ या. हे बघ केवढी मोठी आहे बघ ही. क्लिअर दिसते ही बघ ही. है ना? धर धर, एक नको पण एक काय करीत धरून ना दे.
धरून
बरं, धरून ट्राय कर कर कर. गप ए पळाली. धर.
नाही धरून.
नाही लागत हाती. त्या खेकडे टाकून घे. मित्रांनो, इकडे खेकड आहे हे पाहिजे इथं, पण नाही व्हिडिओ काढायला आणि खेकडं धरायला जमत नाही, कारण का दुसरे बाकीचे वळायला गेले. आणि इकडं लांब लांब आहे. पिंट्या गेला काय निघून? ते गेले लांब लांब. आता व्हिडिओ बंद करतो आणि खेकडं धरून घेतो. इथे एक खेकड आहे मित्रांनो, दिसते का नाही पा? ए पा, गढूळ पाणी झालंय, पळल घेतो पटकन धरून. इथं जरा बरी साईज आहे हे पा, पण नेमकं धरताना ना व्हिडिओ काढता येत नाही. ते तिकडे गेले. आहे आहे का? चला येईल, पकडून घेतो पहिला. मित्रांनो, एवढं मी धरले आहे बरेच 20-25 बारीक बारीक. आणि इकडे पिंट्यानं डायरेक्ट खांद्यावर टाकलाय गथोडा 5-6 किलोचा. हे बघ, एकदम जबरदस्त शिकार केली आहे, पण ना ते दाखवताच नाही आली. ते बाजूला आणि मी इकडच्या बाजूला. व्हिडिओ पण पकडताना नाही काढता आले. तुम्हाला घरी गेल्या दाखवतो. मजबूत खेकडी धरले आज एकदम, म्हणजे दोन्ही मिळून असतील का रे 6-7 किलो, 7-8 किलो तरी आरामशीर, कारण गोणी तरी 50 एक खेकडे वाय. आणि इकडं आहे 20 एक, बारीक बारीकच आहे साईज थोडी. दाखवतो घरी गेल्या. आता चालू घरी. एक नंबर काम शिकार झाले आज. वल्ला झाला रे, लय जड आहे काय? चालेल चल. मित्रांनो, ही माझी कमाई या पाकीकडे. हे एकट्याने धरले मी, एवढ्या बऱ्याच धरले तिथे 5, 10, 12. हे माझी आहे आणि त्यांची दाखवतो इकडं. हे बघ, या त्याने अजून गोणीच बांधून ठेवले. भरपूर धरले त्याने, बापरे, भरपूर आहे त्यांच्यावाल्या. ते लांब होती, मी जवळ होतो. आता हे होतं आणि ह्या याच्यात ह्या इकडे ओतल्या आणि ह्या इकडं एवढ्या धरल्या दोघांनी तिघांनी आम्ही. तर सकाळी मस्त वाटून घेतो, कालवण करतो. एक.